एका घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय आणि या घटनेची वारंवार चर्चा होते. ती घटना म्हणजे सातारामधल्या फलटणमध्ये घडलेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येची आणि त्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या दोन पोलीस अधिकाऱ्यांची. या घटनेत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्या दोन पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी सुरू केली आहे. एसआयटी कमिटी नेमावी अशी मागणी होऊ लागली आहे आणि आता तर यात आणखी एक वळण आलंय, ते म्हणजे त्या महिला डॉक्टरच्या भावाने तिथल्या स्थानिक खासदार आणि त्यांच्या पीएवर आरोप केले. तिच्या आत्महत्येनंतर केवळ पोलीस अधिकाऱ्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असे नाही, तर त्यात खासदारांचा कसा सहभाग होता किंबहुना आहे हे सुद्धा समोर येऊ लागलंय. काय घडतंय नेमकं फलटणमध्ये, कुणावर आरोप झालेत, त्या खासदारांची प्रतिक्रिया काय, यावर देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली ऍक्शन काय आहे आणि अजून किती खुलासे होणार आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. फलटणमध्ये संपदा मुंडे नावाच्या एका महिला डॉक्टरवर चार वेळा बलात्कार झाला असा आरोप करत त्या डॉक्टरने स्वतःला संपवून घेतलं. ज्यावेळी तिचा मृतदेह सापडला तो एका हॉटेलमध्ये होता, त्यामुळे पोलीस अजूनही त्याचा शोध घेत आहे की ती तिथे का गेली होती. ती डॉक्टर फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करत होती. अगदी हसमुख, शांत स्वभावाची, आपल्या कामाशी प्रामाणिक असलेली ती डॉक्टर ज्यावेळी मृतावस्थेत सापडली त्यावेळी अनेकांचा त्यावर विश्वास बसत नव्हता. मात्र अनेकांच्या म्हणण्यानुसार काही दिवसांपासून संपदा फार तणावात होती. काही दिवसांपासून ती पोलीस आणि आरोग्य विभागाच्या वादात अडकली होती. पोलिसांच्या तपासादरम्यान तिने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील केली होती. माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करेन. आणि अगदी तसंच घडलं. तिने आत्महत्या केली आणि स्वतःच्या हातावर पेनाने एक सुसाईड नोट लिहिली, ज्यात तिने दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव घेऊन त्यांनी माझ्यावर बलात्कार केला असे आरोप केले. त्यात तिने लिहिलं होतं, माझ्या मरणाचे कारण पोलीस निरीक्षक गोपाल आहे, ज्यांनी माझ्यावर चार वेळा रेप केला, आणि प्रशांत बनकर ज्यांनी मागच्या चार महिने शारीरिक व मानसिक छळ केला. अशा आरोपामुळे ही आत्महत्या केवळ मानसिक तणावामुळे नाही, तर त्यामागे लैंगिक अत्याचार आणि छळ असल्याचं स्पष्ट झालं. घटना एका हॉटेलमध्ये घडली. डॉक्टर त्या हॉटेलमध्ये गेली होती आणि काही वेळानंतर ती तिथे मृत अवस्थेत सापडली. त्यामुळे ती तिथे का गेली होती, ती एकटी होती का, कुणाशी भेटायला गेली होती का, असे अनेक प्रश्नांची उत्तरं पोलीस शोधतात. सोबतच संपदाच्या काकांनीही आरोप केलाय की ती अनेक दिवसांपासून तणावात होती. तिला पोस्टमॉर्टम करताना अहवाल बदलून देण्यासाठी दबाव आणला जात होता. तिने या त्रासाबद्दल डीवायएसपी कडे तक्रार दाखल केली होती, पण काही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी ती म्हणत होती की मी आयुष्य संपवणार. आणि तसंच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. या घटनेसंबंधित मी पोलीस अधीक्षकांना घटनास्थळी भेट द्यायला सांगितलंय. काही अधिकाऱ्यांचं या प्रकरणी नाव असल्याची माहिती मला तुमच्याकडून मिळते. मला या प्रकरणात संपूर्ण माहिती नव्हती, मात्र जो कोणी या मागे असेल त्याला सोडलं जाणार नाही. आणि आता यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप केलाय. त्यांनी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडून संपूर्ण माहिती घेतली आणि तात्काळ संबंधित दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं, ज्यात एक आहेत पोलीस निरीक्षक गोपाल बदने आणि दुसरे आहेत पोलीस अधिकारी प्रशांत बनकर.
त्याचसोबत पारदर्शक कारवाई व्हावी, आरोपींना कुठलीही सूट देऊ नये असेही निर्देश त्यांनी दिले. मात्र यानंतर महिला डॉक्टर संघटनांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलनाचा इशारा दिला आणि याच गोष्टींचा विचार करून Devendra Fadnavis यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवली. दरम्यान महिला डॉक्टर संघटनेने त्यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना आखण्याची मागणी केली. मात्र यात आणखी एक अपडेट म्हणजे दोन्ही पोलीस अधिकारी सध्या फरार आहेत. सोबतच त्यांच्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तसंच आणखी एका पोलीस उपनिरीक्षक आणि एका सामान्य व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोबतच सातारच्या राजकारण आपल्याला तापताना पाहायला मिळतंय. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. एसआयटी कमिटी स्थापन करावी अशी जोरदार मागणी त्यांनी केली. त्या म्हणाल्या, डॉक्टर महिलेची आत्महत्या हे नुसतं दुर्दैवी नाही तर चिंताजनक बाब आहे. शासकीय ठिकाणी काम करत असणाऱ्या महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंबंधित असलेले कायदे अधिक कठोर करण्याची गरज आहे. प्रश्न केवळ बदने आणि बनकर या दोन पोलीस अधिकाऱ्यांचा नाही तर त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा देखील आहे, ज्यांनी तक्रार केल्यानंतरही तिला प्रतिसाद दिला नाही, मदत केली नाही. जर हे रक्षकच भक्षक होणार असतील तर दाद मागायची कुणाला? सोबतच त्यांनी विरोधी पक्षावर निशाणा साधत आणि एसआयटी कमिटी नेमण्याबाबत म्हटलं की हा प्रश्न केवळ महिला डॉक्टरचा नाहीये तर अनेक महिलांवर आज अत्याचार होतोय. त्या कुटुंबासाठी बाहेर काम करत असतात, मात्र त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराकडे अनेक वरिष्ठ अधिकारी, मोठमोठे नेते दुर्लक्ष करतात. जर महिलांना सुरक्षितपणे काम करता येत नसेल तर तुमच्या लाडक्या बहिणीच्या पोस्टरबाजीने काय होईल, हा खरा चिंतेचा मुद्दा आहे. आमची विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांवर नुसती चौकशी करून चालणार नाही, या संपूर्ण प्रकरणामध्ये एसआयटी कमिटी नेमून चौकशी करण्यात यावी. तसंच मी याआधी सांगितल्याप्रमाणे संपदा मुंडे यांच्या आतेभावाने माहिती दिली की मागच्या वर्षभरापासून संपदावर पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकला जात होता, ज्या संबंधित तिने जिल्ह्याचे डीवायएसपी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती, ज्यात स्थानिक खासदार आणि त्यांचे दोन पीए सोबतच काही पोलीस अधिकाऱ्यांची नावं देखील होती. मात्र त्या संबंधित काही ॲक्शन घेतली गेली नाही अशी माहिती त्यांनी माध्यमांना पुरवली आणि या प्रकरणात कठोर चौकशी झाली पाहिजे अशी देखील त्यांनी मागणी केली. संपदा स्वभावाने शांत, कामावर प्रामाणिक आणि रुग्णांशी नेहमी हसतमुख असायची, त्यामुळे असं पाऊल तिने उचलणं कोणालाच पटत नाहीये. एका महिला डॉक्टरने स्वतःला संपवून घेणं ही गोष्ट खरं तर विश्वास ठेवण्यासारखी नाहीये, कारण डॉक्टर हे जीव वाचवण्यासाठी ओळखले जातात, पण इथे उलटच काहीतरी घडलंय. या घटनेमुळे सातारा जिल्ह्यासोबतच अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय. तुम्हाला काय वाटतं, पुढे आणखी काय घडेल? अजून कोणाकोणाची नावं समोर येतील? फरार असलेले दोन पोलीस अधिकारी पकडले जातील का? संपदा मुंडेला न्याय मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.